मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे मानसी आणि हा तेजस दोघेही मोठ्या बाईंच्या पायांचे दर्शन घेतात. त्यानंतर सूरज पण घेतो. आता मोठी बाई सूरजला बोलते की काय रे, तू तर बाटली सोडली, दारू सोडली, मग मला एक सांग, तुझी बायको घरी कधी आणणार आहे? असा संसार जो आहे तो असा अर्धवट सोडायचा नसतो. कशी येईल बायको घरात सांग बरं, तू जर आणले नाही तर? असं पण मोठी बाई आता ह्या आपल्या सूरजला सर्वांसमोर विचारत असतात. त्यावेळेस इकडे आता आबा खूप टेन्शनमध्ये येते. आबा बोलते की आता जर मी मोठ्या बाईंचं दर्शन घ्यायला गेले तर त्या नक्कीच माझ्याविषयी काहीतरी बोलतील, असं आबाही आपल्या मनाशी बोलते आणि लगेच पटकन मोठ्या बाईंच्या पायांची जाऊन दर्शन घेते. त्यावेळेस इकडे आता सुनंदा लगेच बोलते की आता मी दिनेश व गायत्री यांनासुद्धा बोलवून आणते, त्यांना दर्शन घेण्यासाठी सांगते आणि तुम्ही चालल्यात म्हणून ते पण सांगते. तर मोठी बाई लगेच बोलते की दिखावाच करू नको सुनंदा, तू अजिबात काहीच गरज नाही आहे तिला इकडे बोलवून आणायची, असं पण मोठ्या बाई या आपल्या सुनंदाला बोलतात. तर आता तेजस हसू लागतो. त्यानंतर मोठी बाई बोलते की चला येते मी. आता सुनंदा जे काही मोठ्या बाईंचं गाठोडं असतं ते आपल्या हातात घेते आणि आपल्या मोठ्या बाईंना निरोप देत असते. इकडे तेजस आणि मानसी एकमेकांकडे बघतात. आता आपली मोठ्या बाई ह्या आपल्या तेजसला बोलतात की अरे भोरट्या, आता तुम्हाला दोघांना मी चोरी बोलायला ठेवलेली नाही आहे, चल मला बाहेर पोच करायला, असं पण इकडे तेजसला बोलते. तर तेजस, मानसी, सुनंदा, सूरज, तात्या, आबा सर्वजण मोठ्या बाईला निरोप देण्यासाठी आता घराच्या बाहेर आलेले असतात. मोठी बाई या सुनंदाकडे बघत राहते, सुनंदासुद्धा मोठ्या बाईंकडे बघत राहते. त्यावर आता पुढे असं बघायला मिळतं की घराचं गेट असतं ते गेट आता मोठी बाई हळूच उघडते आणि गेटच्या बाहेर आता मोठी बाई आणि सुनंदा येत असतात. आता मोठी बाई पुन्हा या आपल्या सुनंदाकडे वळून बघते आणि सुनंदासुद्धा खूप खुश होऊन मोठ्या बाईंना निरोप देत असते. इकडे सर्वजण दरवाजामध्ये उभे राहिलेले असतात आणि सर्वजण खूप खुश होऊन आपल्या मोठ्या बाईंना बाय बाय करत असतात. तेजससुद्धा, तात्यासुद्धा. इकडे आता मानसी व तेजस किचनमध्ये असतात. मानसीने डाळ शिजण्यासाठी इकडे पातेल्यामध्ये टाकलेली असते आणि तेवढ्या तेजस त्या डाळीमध्ये खूप काही पाणी टाकून देतो. आता तेजस लगेच बोलतो की आता एकदम करेक्ट पाणी झालेलं आहे. मानसी बोलते की जास्त पाणी टाकू नका. लकी चाम सॉरी बरं का, जादू आजीने पाच मिनिटे दिले होते त्यामुळे मी काहीच बोललो नाही जास्त. तर मानसी it's okay असे बोलते, परंतु मला तुमचे प्रयत्न दिसत होते. तर इकडे तेजस बोलतो की माझा पगार झाला ना ते सुद्धा सांगायचं होतं, तुम्ही तर खरोखर मोठ्या बाईंची खूप सेवा केली. तर मानसी बोलते की पगार झाल्याचं कळलं होतं मला. तर तेजस बोलतो की कसं काय कळलं होतं? तर मानसी बोलते की एवढे पैसे तर कुठून येणार दुसरीकडे, पगारातूनच येणार ना. तुम्हाला ऑफिसला जाऊन महिना झाला होता त्यामुळे मी अंदाज केला त्यावेळेस इकडे आता तेजस लगेच बोलतो की अहो तुमचा फिनिशिंग स्कूलचा मेंदू आहे ना, तुम्हाला कळणारच. आता तेजस लगेच पुन्हा आपल्या मनाशी बोलतो की मानसी, तुमच्या मनातलं मी सर्व काही ओळखतो, आजकाल मला खूप भीती वाटते तुमची. तर इकडे मानसी बोलते की अहो तुम्हाला काही बोलायचं का? त्यावर इकडे तेजस बोलतो की हो बोलायचं, मला अगदी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेजस बोलतो की मला पण तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आता मानसी बोलते की मला पण तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता इकडे तेजस या मानसीला बोलतो की एक काम करा, मग तुम्ही बोला, मी नंतर बोलतो. तर मानसी बोलते की नाही, अगोदर तुम्ही बोला. आता दोघांमध्ये पण तुम्ही बोला तुम्ही बोला असं सुरू असतं. इकडे आता मानसी जेव्हा किचनमध्ये असते तेव्हा इकडे मोठी बाई हे तुळशी मातेचं दर्शन घेते, सुनंदा जवळच उभी असते. त्यानंतर आता मोठी बाई ह्या आपल्या सुनंदाला बोलते की अगं तुझ्या चेहऱ्यावर एवढी काळजी कसली, तुझा विश्वास नाही का तुझ्या सुनेंवर? तर इकडे सुनंदा बोलते की माझा मानसीवर पूर्ण विश्वास आहे, परीक्षेत पास होणार, सर्व व्रत पूर्ण करणार. मी आबाबद्दल जे भाकीत केलं आहे त्याचं काय? मुलगी घरात वावरते तरी घरात काळजी वाटते हो, बाकी काही नाही. माझी खात्री आहे तिचं असं काही नसणार, परंतु तुम्ही असं डायरेक्टली बोलून गेल्यामुळे मला टेन्शन आले, असं पण सुनंदा आता ही मोठ्या बाईंना बोलत असते. त्यावेळेस मोठी बाई आता ह्या सुनंदाकडे बघत राहते. मला माहीत आहे परीक्षा जरी तुझी सुनेची असली तरी पण निकाल सर्व गोष्टींचा लागणार आहे, असं पण मोठ्या बाई सुनंदाला सांगतात. गावातील माती आणून त्यामध्ये ही तुळस रोवायची आहे, लक्षात आहे का तुझ्या? असं पण इकडे आता ही मोठी बाई सुनंदाला सांगते. तर सुनंदा ठीक आहे असे बोलते. असं बघायला मिळतं की आता तेजस व मानसी घरामध्ये असतात आणि त्याच वेळेस आता तिथे गायत्री येते. गायत्री लगेच आता ह्या मानसीला बोलते की काय मग गप्पा सुरू आहेत वाटतं. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की मोठ्या बाई गेल्यात गावाला, आम्हाला परमिशन दिली आहे बोलायला. मानसी या गायत्रीला सांगते. त्यावेळेस इकडे गायत्री बोलते की माझं एक काम होतं तुझ्या, अगं तुझं आणि ह्या तेजसचं जेव्हा लग्न झालं होतं त्यावेळेस एका तुझ्या मामांनी वकिलाला आणलं होतं बघ, त्या वकिलाचा नंबर आहे का गं तुझ्याकडे? असं पण गायत्री या मानसीला सांगत असते. त्यानंतर गायत्री बोलते की मला एक लग्न लावायचं आहे. आता तेजस लगेच बोलतो की वा वा, आता तर काही बोलायला जागाच राहिलेली नाही आहे. तुमच्या फिनिशिंग स्कूलमध्ये जे काही हे मॅरेज आहे त्याची जुळवाजुळवीचा कोर्स आहे का, असं तेजस हा मानसीला विचारतो. तर मानसी गप्प बसा तेजस असं बोलतंय. त्यानंतर गायत्री पुन्हा आता ह्या मानसीला बोलते की मला त्या वकिलाचा नंबर देते का? त्यावेळेस इकडे मानसी बोलते की मी फोन करून आणि मामाकडून नंबर तो, कारण माझ्या मामाकडे आहे तो नंबर, आता मामा इथे नाही मुंबईत आहे, असं पण मानसी या गायत्रीला सांगून टाकते. तेवढ्यात आता गायत्री लगेच तेथून रागाराग निघून जाते. त्यावेळेस मानसी पुन्हा या गायत्रीला वहिनी वहिनी करत असा आवाज देते. गायत्री तेथे थांबते. तर मानसी लगेच बोलते की अहो आभाला बघायला जे काही स्थळ येणार होतं ते तुम्ही बोलल्या होत्या, ते का आलं नाही बरं? त्यावर आता गायत्री लगेच बोलते की काहीतरी इश्यू झाला असेल, मला ही कल्पना नाही आहे, परंतु तू काळजी करू नको, आबाला खूप छान छान स्थळ येणार आहेत असं पण इकडे ही मानसी आपल्या ह्या तेजससमोर या मानसीला सांगत असते. नंतर तेजस या गायत्रीला चला निघा तुमच्या रूममध्ये असं बोलतो, तर गायत्री रूममध्ये जाते. आता इकडे तेजस या मानसीला लगेच बोलतो की अहो ही बाई तुम्हाला माहीत नाही, लग्न जुळवणारी नाही तर आग लावणारी बाई आहे, तुम्ही विश्वास नका ठेवू या बाईवर असं तेजस या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की अहो तुम्ही असं वाईट का बोलता, थोडंसं चांगलं विचार करून चांगलं बोलत जा ना, असं वाईट नका बोलत जाऊ असं मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर आता तेजस बोलतो की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आपली जी निधी आहे ना निधी, तिला एक मुलगा खूप आवडतोय, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. तर मानसी बोलते की हो निधी माझ्याशी असं बोलत होती, परंतु तेवढ्यात आता मला काहीतरी काम आठवलं त्यामुळे ते थोडं तिथे मध्येच राहून गेलं, परंतु मला काय वाटतं माहीत आहे का, आपण आबाच्या लग्नाचा विचार करूयात असं पण इकडे ही मानसी या तेजसला विचारते. तर तेजस बोलतो की अहो आबा खूप लहान आहे, तुम्ही असं काय करता, आबाच्या लग्नाचा कशाला विचार करताय. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की मला वाटतं की आभाला. तर आता सुनंदा तिथे येते. सुनंदा लगेच बोलते की आता काय तुम्हाला बोलायची परवानगी मिळालेली आहे, त्यामुळे तुम्ही कधी बोलू शकता, परंतु मानसी आपल्याला बरीच काही कामे आहेत बरं का, स्वयंपाकाची तयारी करायची आहे, होळीचा नैवेद्य दाखवायचा आहे, खूप काही कामे शिल्लक आहे असं पण इकडे सुनंदाही या मानसीला बोलते. त्यावेळेस तेजस बोलतो की हो ना, पटकन पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. त्यानंतर आता सुनंदा ह्या तेजसला बोलते की आता तू जर इथे असला ना तर कुठलंच काम होणार नाही, तू एक काम कर, तू जा बरं इथून, कारण तुमच्या दोघांच्या गप्पा संपणार नाही ते असं पण इकडे सुनंदा ही तेजसला बोलते आणि तेजसचा हात धरते आणि त्याला बाहेर जाण्यासाठी सांगते. तर तेजस बोलतो की अगं आई असं काय करते, थांबू दे ना मला इथं. त्यावेळेस इकडे सुनंदा बोलते की तुला जा म्हटल्यावर कळतं का. त्यावेळेस इकडे आता तेजस बोलतो की मुलाला पण हाकलून देते बाहेर. त्यावेळेस इकडे मानसी तेजसला खुणावून सांगते की जा राष्ट्रहित. त्यावेळेस इकडे सुनंदा बोलते की चल पटकन, आता आपल्याला सर्व काही तयारी करायची आहे. तर मानसी बोलते की डाळ शिजत आलेली आहे मावशी, आता आपण पुढचं बघूया सर्व. तर तेजस आता इकडे रूममध्ये येतो आणि पुन्हा बोलतो की परवानगी मिळाली तरीसुद्धा बोलता येत नाही असं म्हणत तेजस आता समोर खुर्चीवर बसतो आणि बोलतो की आता बसा पुरणपोळ्या होईपर्यंत वाट बघत असं पण तेजस आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता सुनंदा ही तेजसला लगेच बोलते की अरे काम होण्यापेक्षा परा पटापट कामाला हात लावावा, म्हणजे कामं पटापट होतात, चल एवढं पुरण वाटून दे, बस इथे चल वाट पुरण हे असं सुनंदा ही तेजसला बोलते आणि पुरण वाटण्याचं जे साहित्य असतं सर्व तेजसच्या हातात आणून देते. नंतर आता तेजस ते पुरण वाटायला घेतो. तेवढ्यात आता आबा तिथून जाताना तेजसला दिसतं. तेजस लगेच बोलतो की काय आज कॉलेज नाही का? तर इकडे आबा बोलते की आज सुट्टी आहे, होळी आहे त्यामुळे. तर तेजस बोलतो की बस ना, ये आबा इथे ये, चल बस. आता तेजस खुर्चीवरती आपल्याजवळ आबाला बसवण्यासाठी सांगतो. आबा खुर्चीवरती बसते. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की आबू एक काम कर ना, आज सुट्टी आहे ना तुला, होळी आहे ना, पुरणाची पोळी खायची आहे ना तुला आज मग.
पुरण पण आहे, चल एवढं पुरण वाटून घे असं पण तेजस आबाला बोलतो. तर आबा लगेच बोलते की मला माहीत होतं एवढा चांगला कसा बोलतोस, मी नाही काम करणार, तुलाही गोड बोलतो चल असं पण इकडे आबा ह्या पुन्हा तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की तुला पुरणपोळी खायची नाही का? तर आबा बोलते की मला नाही येत पुरणपोळी. तर तेजस बोलतो की तुझं लग्न झालं तर मग काय करशील बरं, कोण पुरणपोळ्या बनवेल? आबा बोलते की कशाला लग्नाचा विषय काढतो, मला नाही लग्न करायचं. तेजस या आबाला विचारतो की लकी चार म्हणत होत्या की तिला लग्नाची खूप घाई झाली आहे आबाला. आता आबा थोडी टेन्शनमध्ये येते. आबा विचार करते की याला काही सांगितलं की काय वहिनीने. तर तेजस लगेच बोलतो की तुला जर लग्न करायचं नसेल तर मला सांग, विचार कर आणि मला सांग असं पण तेजस आपल्या मनाशी बोलतो. तर आबा लगेच आपल्या मनाशी बोलते की बरं झालं वहिनींनी फक्त लग्नाचाच विषय काढला, विनीतचा विषय नाही काढलं. तेवढ्यामध्ये आता सुयोग धावत पळत येतो आणि हॅपी होली असं म्हणतो आणि डान्स करू लागतो. आता तेजस आणि आबा एकमेकांकडे बघतात आणि सुयोग आता हॅपी होली हॅपी होली करत तेजसकडे येतो आणि तेजसला मिठी मारतो. त्यानंतर तेजस या आपल्या सुयोगला मिठी मारतो. सुयोग या आपल्या आबालासुद्धा हॅपी होली असं बोलतो. सुयोग गार्गीला घेऊन सुद्धा या तेजसच्या घरी आलेला असतो. गार्गी पाठीमागून येते. त्यानंतर गार्गी तेजसला हॅपी होली असं बोलते आणि आबाला सुद्धा. तर सुनंदाला आणि आपल्या मानसीला तेजस खूप मोठमोठ्याने आवाज देतो आणि बोलतो की बघा आपल्याकडे कोण आले आहेत. त्यावेळेस तेजस असं बोलल्यामुळे इकडे मानसी पटकन बाहेर येते आणि गार्गीला घट्ट मिठी मारते. त्यानंतर आता मानसी या सुयोगला सुद्धा हॅपी होली असं म्हणते. त्यावेळेस इकडे सुनंदा तिथे येते. सुनंदा लगेच बोलते की अगं गार्गी तू इथे कशी आली? त्यावेळेस इकडे सुयोग बोलतो की मीच घेऊन आलो तिला. तुम्ही जशी पुरणपोळी बनवता ना तशी मग गार्गीसुद्धा माझ्या घरी अशीच पुरणपोळी बनवेल असं पण सुयोग आता ह्या सुनंदाला सांगतो. तर तेजस व मानसी खूप हसत या सुयोगकडे बघत राहतात. गार्गी तर खूप लाजत असते. त्यावेळेस इकडे तेजस लगेच बोलतो की सुयोग तू तर खूप मोठा पॉईंट सर्वांसमोर मांडला रे. त्यावेळेस आता तेजस असं बोलल्यामुळे सुयोग आणि गार्गी दोघे लाजत असतात. इकडे ही जी काही गायत्री असते ती ह्या मामींना कॉल करते. मामी बोलतात की बरं झालं तुम्ही मला कॉल केला, मला एक म्हणायचं, तुम्ही आता माझ्या मुलाला चांगलं स्थळ शोधा. तुमची नणंद आहे ना ती आभा, च्या सासू सासऱ्यांसमोर तिला उभं करणार होते, परंतु मी थोडंसं गप्प राहिले म्हणून असं पण ही मामी आता ह्या गायत्रीला सांगत असते. तर गायत्री बोलते की तुम्ही काही काळजीच करू नका, मला सर्व माहीत आहे, मी बघते तुमच्या मुलाच्या लग्नाचं काय आहे ते असं पण इकडे ही गायत्री ह्या मामींना सांगते. असं लग्न लावणार आहे तर सर्व बघतच राहतील असं पण गायत्री ह्या मामींना बोलते. गायत्री ह्या मामींना बोलते की तुमच्या मानसीचं नाही का हो ते लग्न लावून द्यायला तुमचे मिस्टर त्या वकिलांना घेऊन आले होते, त्यांचा वकिलांचा नंबर हवा आहे मला.
मला नंबर लागतोय तो. तर गायत्री असं जेव्हा आता या मामींना विचारते तर मामी लगेच बोलतात की अहो मला एक म्हणायचं, तुम्हाला कशाला नंबर लागतो? तर गायत्री बोलते की माझं काम आहे थोडं. तर मामी बोलतात की माझ्या मुलाचं लग्न लवकरात लवकर करायचं आहे. तेवढ्यात विनीत तिथे येतो. आता गायत्री बोलते की तुमच्या मुलाचं लवकरात लवकर लग्न होणार, फक्त तुम्ही आता येणाऱ्या सुनेच्या स्वागतासाठी तयार राहा, असं गायत्री ह्या मामींना बोलत असते. इकडे ही जी काही मामी आहे ती फोन ठेवते आणि गायत्री खूप हसत असते. दुसरीकडे गार्गी आणि सुयोग सुनंदाच्या पायांचे आशीर्वाद घेतात. तर सुनंदा लगेच बोलते की हा प्रकार काय आहे नेमकं? तर सुयोग लगेच बोलतो की काकू आमचं ठरलंय. गार्गी तर खूप लाजत असते. आता मानसीसुद्धा खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघते. तर सुनंदा बोलते की म्हणजे कधी आणि कुठे हिचं स्थळ आलं होतं का तुला? तर तेजस बोलतो की हो अगं आई तुला खरं वाटतं का, याला हे स्थळ येऊ शकतं का? असं पण इकडे तेजस आपल्या आईला बोलतो. तर मानसी बोलते की राष्ट्रहित शांत बसा. अहो मावशी त्यांनी त्यांचंच ठरवलंय, तुम्हाला नाही माहीत मावशी, असं पण इकडे मानसी या आपल्या सुनंदाला सांगते. तेवढ्यात आता सुयोग या मानसीला thank you असं बोलतो. आता सुयोग या सुनंदाला सांगते की आमचं प्रेम आहे दोघांचं एकमेकांवर. त्यावेळी सुनंदा बोलते की लग्न पण करणार आहात का तुम्ही? तर सुयोग बोलतो की हो लग्न पण करणार आहे. तर तेजस लगेच बोलतो की एवढी चांगली मुलगी कधी स्वप्नातही आली नसेल त्याच्या, परंतु आता काय सोडणार नाही तिला, असं पण इकडे तेजस या सुयोगला बोलत असतो. सुनंदा विचारते की तुमच्या घरच्यांची परमिशन आहे का लग्नाला? तेवढ्यात गार्गी बोलते की नाही नाही माझ्या घरून परमिशन नाही लग्नाला. तर तेजस बोलतो की त्यांच्या लग्नाला विरोध नसेल. त्यानंतर सुयोग बोलतो की हे बघा तेजसला नोकरी नव्हती तरी पण त्याला ही मुलगी मिळाली मानसी वहिनी. त्यावर आता सुनंदा बोलते की घरच्यांच्या परमिशनशिवाय लग्न करायचं नाही सुयोग. आता आबा खूप टेन्शनमध्ये येते. आबा बोलते की आता माझ्या आणि विनीतच्या लग्नाला परवानगी मिळेल का, असं आबाही आपल्या मनाशी बोलते आणि खूपच टेन्शनमध्ये येते. मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये या प्रभूंच्या घरी होळीचा कार्यक्रम होणार असतो. सर्वजण छान तयार झालेले असतात. ही गायत्रीसुद्धा तिथे असते, तेजस पण तिथे असतो आणि मानसी पण. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.